नमस्कार, मी प्रमोद सोनकुवर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आज मी अ, अमरावती जिल्ह्यामध्ये मोर्शी रोडला केकतपूर म्हणून गाव आहे आणि हा संत्र्याचा प्लॉट आहे श्री मिलिंद धांडे सरांचा, की ज्यांचं राहणं अमरावतीमध्ये आहे आणि प्लॉट हा केकतपूरला आहे. जवळजवळ हा एक हजार झाडांचा प्लॉट आहे आणि तो सुरुवातीपासून मागच्या वर्षीपासून पण आपलं ट्रीटमेंट आहे या या प्लॉटमध्ये आणि या स्टेजला पण आपलं यावर्षी पण आपलं कंटिन्यू ट्रीटमेंटच आहे. स्टोरेज कॅपॅसिटीसाठी पासून आपण इथं काम केलेलं आहे आणि नुकतंच आपण पाणी देऊन या प्लॉटला जवळजवळ वीस दिवस झालेले आहेत. वीस दिवस म्हणजे माझ्या ट्रीटमेंटमध्ये जर पाहिलं तर जेवढे प्लॉट माझ्याकडे आहे त्यातलं सगळ्यात पहिले पाणी लावलेला प्लॉट हा संत्र्याचा आंबीया बहार, की यामध्ये आपण पाणी दिलं आणि आपलं ट्रीटमेंट पण केलं, फवारणी पण झालेलं आहे, खताचा डोस पण झालेला आहे आणि आजची सिच्युएशन प्लॉटमध्ये खूप छान रिझल्ट म्हणजे आंब्या बहारची फ्लॉरिंग चालू झालेली आहे. म्हणजे फ्लॉरिंग दिसत असेल तुम्हाला, ही फ्लॉरिंग पूर्ण फ्लॉरिंग तुम्हाला दिसत असेल, खूप छान फ्लॉरिंग हे पाहू शकता. नवतीला घेऊन फ्लॉरिंग आहे. हां, खूप छान पूर्ण वरपर्यंत फ्लॉरिंग आहे. म्हणजे प्लॉटमध्ये कुठं बी कुठलेही झाडं घ्या, तुम्हाला फ्लॉ फ्लॉरिंग छान दिसेल. म्हणजे ही क्वालिटी आहे ट्रीटमेंटची, त्यामुळे फ्लॉरिंग खूप चांगली झालेली आहे. आणि कशा प्रकारे नियोजन करायचं, कशा प्रकारे डोजेस द्यायचे संत्र्याला, विटंबित माहितीसाठी तुम्ही मला या चॅनलला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर पण आहे. कुठलंही झाड घ्या, कुठल्याही ठिकाणी पहा तुम्ही, फ्लॉरिंग तुम्हाला खूप छान दिसेल, है ना. तो संत्र्यामध्ये विटंबित माहितीसाठी आणि संत्र्यामध्ये कुठलाही तुम्हाला अडचण असेल, प्रॉब्लेम्स असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. कारण खूप संत्रा बागायतदार आहेत की त्यांना अत्यंत गरज आहे की आपण कशा पद्धतीने आपले झाडं डेव्हलप करायचे आणि कशा पद्धतीने आपलं खर्च कमी करून उत्पन्न जास्त वाढवता येईल याच्यावर भर देणं गरजेचं आहे. मी प्रत्येक झाड दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. नऊशे झाड आहे म्हटल्यावर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि सरांचा पण नंबर, ज्यांचे प्लॉटचे ओनर आहेत त्यांचा पण नंबर मी देईल तुम्हाला, त्यामध्ये तुम्ही त्यांना पण कॉन्टॅक्ट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फ्लॉरिंग खूप छान दिसेल तुम्हाला. कुठलंही झाड घ्या, स्टॉप नाही आहे, काळकूट फ्लॉरिंग आहे, म्हणजे दमदार फ्लॉरिंग झालेली आहे. हे बघू शकता कशा पद्धतीनं फ्लॉरिंग झालेली आहे. हे पहा, म्हणजे या मागच्या वर्षी पण आम्ही इथं खूप खर्च कमी केला आहे या प्लॉटमध्ये आणि यंदा पण खूप खर्च कमी केलेला आहे आणि पैसे पण चांगले होऊन राहिले. अख्ख्या प्लॉटमध्ये फ्लॉवरिंग दिसेल तुम्हाला अख्ख्या प्लॉटमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण डिटेल्स तुम्हाला झाडं दाखवत आहे. म्हणजे ट्रान्सपरन्स व्हिडिओ, कुठंही काही याला हे नाही आहे. हे पहा फ्लॉरिंग. आणि असं नाही की झाडाची कंडिशन पण जबरदस्त आहे. हे पहा, अजून फ्लॉरिंग चालूच आहे. कुठली फांदी ओढा तुम्हाला फ्लॉरिंग दिसेल. व्हिडिओ म्हणजे कुठल्याही प्रकारचं हे नाही आहे, म्हणजे बनवावट नाही आहे. डायरेक्ट ट्रान्सपरन्स व्हिडिओ असतात माझे पूर्ण चॅनलला. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मोर इन्फॉर्मेशनमध्ये, मोर डिटेल्समध्ये तुम्हाला काही इन्फॉर्मेशन लागली तर या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. Wish you all the best. धन्यवाद. Thank you.